अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या हे सात जानेवारी वार आहे रविवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातील सफला एकादशी. दोन हजार चोवीस हे वर्ष चालू झालेला आहे आणि या वर्षातील उद्या पहिली ते एकादशी आहे. ही एकादशी आहे सफला एकादशी म्हणजे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी एकादशी म्हणून ओळखली जाते. वर्षांमध्ये एकूण चोवीस एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीच महत्त्व हे वेगळं असतं. दोन हजार चोवीस मध्ये पहिली ही एकादशी आलेली आहे. ही एकादशी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे असं म्हटलं जातं की जर आपण या सफल एकादशीचा व्रत केलं तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला भरघोस असं यश सुद्धा प्राप्त होतं. तर पहा, या सफला एकादशीच्या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिले जातात. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती स्नान जर केलं तर भगवान विष्णूची आपल्यावरती कृपाही प्राप्त होते. यामुळे सर्व दुःख दुःख दारिद्र्य हे सर्व काही नाहीस होतं आणि यासोबतच आपल्या मनातील सर्व इच्छा सुद्धा पूर्ण होतात असं सुद्धा म्हणतात. मी असाच तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य नसतं. आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये अशी वस्तूही टाकायचे आहे. ही वस्तू टाकल्यामुळे कितीही कठीण आहे आपली एक दिवसांमध्ये पूर्ण होईल आणि यासोबतच सात पिढ्यांचा दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर दिवसापासून आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, ही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न देखील केले असेल, परंतु प्रयत्न करू नये आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर या सफल एकादशीला काही उपाय आपण केले तर नक्कीच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. कारण सफल एकादशी ही आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मान जाते. जर आपल्याला एखादा महत्त्वाचं काम आपण पूर्ण करायला जात असेल तर ते आपलं काम पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही महत्त्वाची कामच आहे ते नक्कीच पूर्ण करण्यासाठी जाऊ शकतात. कारण उद्या सफला एकादशी आहे आणि या एकादशीचं महत्त्व असं आहे की या दिवशी आपण जेवढे पण काम करू ते पूर्ण होतात, पार पडतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. म्हणून उद्या तुम्हाला एखाद्या महत्त्वाचं काम करायचं असेल तर आवर्जून उद्या स्नान करून तुम्ही महत्त्वाची कामे जे आहे तर ते करायला जाऊ शकतात. तर पहा, उद्या आपल्याला अंघोळच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे.
सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीचं पाणी आपल्याला काढायचं आहे. तर पहा, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायचे आहे, ते म्हणजे गंगाजल. गंगाजल किंवा गोमूत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूं अतिशय प्रिय आहे, ते म्हणजे पांढरे तीळ. तर आपल्याला जे पांढरे तीळ असतात तर ते थोडेसे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हे तीळ टाकल्यामुळे भगवान श्री विष्णूची कृपाही आपल्यावरती प्राप्त होते आणि एकादशीही त्यांना समर्पित असते, ज्यामुळे थोडेसे चिमूटभर तीळ जे आहे तर ते आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यासोबतच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर या दोष दूर करण्यासाठी अगोदर चिमूटभर खडे मीठ जे असतं तर ते आपल्याला टाकायचं आहे, किंवा तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. तसेच भगवान श्रीहरी विष्णूंना हळदही अतिशय प्रिय आहे, म्हणजे त्यांना पिवळ्या वस्तूच्या आहे तर खूप प्रिय आहे. यामुळे तुम्ही यामध्ये चिमूटभर हळद सुद्धा टाकू शकता. तर या सगळ्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. ही आंघोळ करताना कधीही उभा राहून आपल्याला यासोबतच तुमच्यामध्ये असणारे नकारात्मक आणि तुमच्या मनातील कितीही कचनातील कठीण इच्छाही सुद्धा पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होईल आणि यासोबतच तुमचा दारिद्र्य आणि गरिबीही सुद्धा नष्ट होईल आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा सुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. अंघोळ झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे? आपल्या देवघरांमध्ये बाळकृष्ण किंवा भगवान श्रीहरी विष्णू असते, त्याबरोबरच त्यांना तुम्हाला हळद मिक्स करून त्यांच्या कप्प्यावरती लावायचा आहे आणि एक वेळ तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. करून पहा, याचा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त फायदा होईल. तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. सुतक असेल तर हा उपाय करू नका. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.